सोशल मीडिया संवाद कमी झाले चॅटिंगच्या या दुनियेत, संवाद कमी झाले चॅटिंगच्या या दुनियेत, दूरचे जवळ आले मात्र जवळचे दुरावत चालले. Share like comments यात सारे अडकले, शेअर लाईक comments यात सारे अडकले, सोशल मीडियामध्ये सारे जग गुंतले. Photo अन selfie यात सारे आनंद सामावले, Photo अन selfie यात सारे आनंद सामावले, क्षणाक्षणाचे आनंद घेणे मात्र राहून गेले. रात्रभर online राहून दिवसा आम्ही झोपतो, रात्रभर online राहून दिवसा आम्ही झोपतो, संस्काराचे धडे आम्ही गुगल बाबाकडून शिकतो. Youtube आता सगळंच available, Youtube आता सगळंच available, लहान मुलांना शांत करण्याचे हे आता ठरते उत्तम माध्यम. घराघरात वायफाय कनेक्शन उत्तम नेटवर्कसाठी जोडले, घराघरात वायफाय कनेक्शन उत्तम नेटवर्कसाठी जोडले, नात्याला जोडून ठेवणारे नेटवर्क मात्र संपुष्टात येऊ लागले. नात्यांना जोडून ठेवणारे नेटवर्क मात्र संपुष्टात येऊ लागले. धन्यवाद.